ही कथा आहे 27 वर्षीय स्नेहा झेंडगेची, एका साध्या स्वप्नाळू मुलीची, जिनं आयुष्य आनंदाने जगायचं स्वप्न पाहिलं होतं. पण तिचा संसार सुरू होताच तिचं जीवन दुःखाने व्यापलं गेलं. ती एक उच्च शिक्षित मुलगी होती. 2 मे 2024 रोजी स्नेहाचं लग्न विशाल झेंडगे या तरुणासोबत मोठ्या थाटामाटात झालं होतं. लग्न झाल्यानंतर एखादा महिना सगळं काही सुरळीत चाललं, पण नंतर स्नेहाचे सासू सासरे तिच्या नवऱ्याला टोमणे देऊ लागले. इतकी मोठी कंपनी चालवतो, पण तरीही तुझ्या बायकोच्या घरच्यांनी तुला हुंडा दिला नाही. तसेच स्नेहाला देखील त्यांनी मानसिक त्रास द्यायला सुरू केला. लग्नानंतर काही महिने स्नेहा आणि विशाल मोहोळ येथे कुटुंबासोबतच एकत्र राहत होते, पण नंतर पुण्यात आंबेगाव पठार परिसरात राहायला आले, कारण इकडेच पुण्यामध्ये वेळू इथं विशालची कंपनी आहे. पण काही दिवसात स्नेहाचे सासू सासरे पुन्हा त्यांच्या घरी पुण्याला राहण्यास आले आणि पुन्हा तोच त्रास घरात सुरू झाला. आता तर स्नेहाच्या सासूनं मुलगा विशालचे कान भरायला सुरुवात केली. तुझी बायको दुसऱ्या एका मुलाला पसंत करते, त्याच्यासोबत बोलते असे म्हणत स्नेहाच्या चरित्रावर शिंतोडे उडवण्यात आले. विशालनं देखील बायकोवर विश्वास न ठेवता आईवडिलांवर विश्वास ठेवला आणि बायकोलाच त्रास द्यायला सुरुवात केली. तिच्याकडून तिचा मोबाईल जप्त करून घेण्यात आला. लग्न झाल्यानंतर माहेरच्यांसोबत तिचा संपर्क तोडण्याचा प्रयत्न केला. माहेरच्यांना तिच्याकडे घरी येण्यास बंदी घातली. पुण्यात ती कुठे राहते याची थोडीही माहिती स्नेहाच्या माहेरच्या लोकांना दिली नाही आणि ते तिला भेटायला आलेच तर त्यांचा अपमान करून त्यांना घराच्या बाहेर काढण्यात आलं. आपला संसार नीट व्हावा, आईवडिलांना आपल्यामुळे काही त्रास नको म्हणून स्नेहा सगळा त्रास एकटं सहन करत राहिली. विशाल आणि त्याचे आईवडील स्नेहाला तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, लग्न झालं पण अजून स्वयंपाक नीट शिकली नाही म्हणून तिला टोमणे द्यायचे. या सगळ्यांमुळे स्नेहाचं मन तुटत होतं. पण आता हा त्रास फक्त स्वयंपाकापुरताच मर्यादित राहिला नव्हता. काही महिन्यातच स्नेहाचा नवरा व त्याच्या कुटुंबाने स्नेहावर आर्थिक दबाव आणायला सुरुवात केली. विशाल आणि सासरच्या मंडळीनं तिला सांगितलं की त्यांना अजून एक कंपनी सुरू करायची आहे, शेतजमीन खरेदी करायची आहे आणि त्यासाठी 20 लाखांची रक्कम तुझ्या वडिलांकडून हवी आहे. पैसे आण नाही तर तुझं आयुष्य अवघड होईल अशी धमकी तिला दिली. होईल तितकी मदत स्नेहाचे वडील करायचे, पण तरीही तिच्यावर दबाव वाढतच गेला होता. स्नेहाचा नवरा विशाल तिला म्हणू लागला की माझं लग्न तुझ्यासोबत माझ्या मर्जीविरुद्ध झालं आहे. मला तू आवडत नव्हती तरी मी तुझ्याशी लग्न केलं. लग्न केलं नसतं तर बरं झालं असतं. दुसऱ्या मुलीसोबत केलं असतं तर मला 20 लाख रुपये त्यांनी कंपनीसाठी मदत केलीच असती. त्यावर स्नेहा म्हणाली, माझे वडील शेतकरी आहेत, लग्नासाठीच खूप खर्च झाला आहे, त्यांच्याकडे इतके पैसे नाही. तिचे उत्तर ऐकून विशाल अजूनच चिडला. त्या दिवसापासून तिला घरात शिवीगाळ, मारहाण आणि धमकी द्यायला सुरुवात झाली.
तिचा आर्थिक ताण मानसिक आणि शारीरिक छळात रूपांतरित झाला होता. घरातील हे वातावरण तिला नकोसं झालं होतं, पण तरीही ती सगळं काही सहन करत होती. स्नेहा 28 मार्च 2025 रोजी पहिल्यांदाच माहेरी सोलापूरला गुढीपाडव्याच्या निमित्ताने आली. तिनं आपल्या घरच्यांपासून सगळं लपवलं, पण माहेरच्यांना मुलीच्या चेहऱ्यावरील आनंद दिसत नव्हता, म्हणून ते पुन्हा पुन्हा तू खुश आहेस ना म्हणून मुलीला विचारत होते. आता मात्र तिचा संयम तुटला होता, म्हणून माहेरी गेल्यावर तिनं तिथे आपल्या सगळ्या छळाचा आणि त्रासाचा राग आपल्या कुटुंबियांना सांगितला. कसा तिचा फोन काढून घेतल्यामुळे तिला घरच्यांसोबत संपर्क साधता येत नव्हता. माहेरच्यांनी घातलेले दागिने सुद्धा त्यांनी माझ्या अंगावरून काढून घेतले. माझ्या चारित्र्यावर संशय घेण्यात आले आणि आता माहेराहून 20-25 लाख रुपये आणले नाही तर तुला नांदवणार नाही अशी धमकी मला दिली आहे. आता मात्र घरचे घाबरले. आपल्या मुलीला होणारा त्रास पाहून चिडले आणि मुलीला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. स्नेहाने शेवटी सोलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात सासरच्या छळाबाबत तक्रार दाखल केली. तिच्या तक्रारीनंतर सासरच्या लोकांनी स्नेहाच्या कुटुंबियांकडे जाऊन माफी मागितली आणि परत आता असं होणार नाही म्हणून शब्द दिला. मुलीचा संसार सुखात व्हावा, पुन्हा नीट सुरळीत चालावा म्हणून माहेरच्या लोकांनी तिला पुन्हा सासरी परत पाठवले आणि इथंच ते चुकले. स्नेहा तिकडे गेल्यानंतर केलेली तक्रार मागे घ्यायला तिच्यावर जबरदस्ती केली गेली. स्नेहाच्या कुटुंबियांनी मुलीचा संसार सुखी व्हावा म्हणून मुलीचं ऐकून तक्रार मागे घेतली, परंतु काहीच दिवसात पुण्यात स्नेहाचा नवरा आणि सासर मंडळीचा त्रास तिला पुन्हा सुरू झाला. आता रक्षाबंधन, मला माहेरी जाऊ देऊ नका, पण माझ्या एका तरी भावाला माझ्याकडे राखी बांधायला आपल्या घरी येऊ द्या म्हणून स्नेहा नवऱ्याला विनवणी करू लागली. तुझ्या भावाला इकडे येऊ देणार नाही आणि रिकाम्या हाती तो येता कामा नये, त्याला सोबत 20 लाख रुपये घेऊन यायला सांग, विशाल स्नेहाला म्हणू लागला. आणि त्याने जर पैसे आणले नाही तर त्याला जिवंत सोडणार नाही म्हणून बायकोला विशाल धमकी देऊ लागला. त्यामुळे स्नेहाच्या मनात भीती व व्यथा वाढली आणि तरीही स्नेहाने आपल्या भावाला दुसऱ्याच दिवशी रक्षाबंधनासाठी बोलवले होते. पण या छळामुळे आणि सततच्या मानसिक ताणामुळे स्नेहा खचून गेली होती. खरंच आपल्या भावाला मारलं तर, खरंच काही बरं वाईट झालं तर ही चिंता तिलाही सतावत होती. त्या सगळ्यांना कंटाळून आपण आज जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर आपलाही घरच्यांना त्रास राहणार नाही असा विचार काहीसा तिच्या मनात येत होता. नवऱ्याचं घर पण अन्नापासून वंचित राहायला लागतं. तब्येत कमी झाली तेव्हा का झाली याचंही उत्तर आपल्यालाच द्यावं लागतं. माझ्यासोबतच असे का, नकोच आता हे सगळं. नवराच आपला झाला नाही, आई वडिलांना तरी किती त्रास देऊ म्हणत 9 ऑगस्ट 2025 रोजी जेव्हा घरात कुणी नव्हतं, स्नेहाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. की तिचा घातपात करून, तिला मारहाण करून तिच्या सासरच्या लोकांनी तिला फाशीला अटकवलं याचा तपास अजून सुरू आहे. पण त्यावेळी केलेली तक्रार स्नेहाने मागे घेतली नसती तर आज स्नेहा जिवंत असती. या घटनेनंतर स्नेहाच्या वडिलांनी नवऱ्याविरोधात तसेच सासरे, सासू, नणंद, नंदेचा नवरा आणि सासऱ्याचा साडू विरुद्ध गुन्हा नोंदवला. तात्काळ त्यांना अटक करण्यात आली. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात याचा तपास सुरू आहे. 5 दिवसांची कोठडी त्यांना सुनावण्यात आली आहे. या घटनेनं पुन्हा एकदा हुंडाबळीच्या प्रथेचा व महिलांवर होणाऱ्या मानसिक, शारीरिक, आर्थिक छळाचा सवाल उभा केला आहे. स्थानिक महिला संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली आहे. ही कथा स्नेहाच्या वेदना, तिच्या तुटलेल्या स्वप्नांची आणि तिच्या जीवावर झालेल्या अत्याचाराची आहे. अनेक स्त्रिया अशीच अस्वस्थ आणि दुःखी असतात, पण त्यांच्या आवाजाला समाजाने कान देण्याची गरज आहे. खरं तर स्नेहा झेंडगे प्रकरणातून समाजाला ही शिकवण मिळावी की कोणत्याही कारणास्तव घरगुती छळ, मानसिक आणि आर्थिक दबाव सहन करू नका. ही केवळ एका स्त्रीची कहाणी नाही, तर ती अनेक स्त्रियांच्या दुःखाची, त्यांच्या छळाची आणि त्यांच्या तुटलेल्या स्वप्नांची कथा आहे. बाकी स्नेहाच्या सासरच्या लोकांना काय शिक्षा मिळावी खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. जर माहेरच्यांना सासरचे लोक कसे आहेत माहिती पडलं होतं तर काहीही होऊ द्या, आपल्या काळजाच्या तुकड्याला पुन्हा त्या नरकात पाठवत जाऊ नका. आपली मुलगी आपल्याला ओझं नाही, तिला तिच्या पायांवर उभं करा. ती शिक्षित आहे, तिला व्यवसाय टाकून द्या, पण असा त्रास सहन करायला तिला पुन्हा त्या सासरी त्याच्या नरकात पाठवू नका. यावर तुमचं काय मत आहे खाली कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाकी या स्नेहाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली.